Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
विजयादशमी निमित्त ओला दुष्काळ रूपी रावणाचे दहन. पांढरकवडा, जिल्हा यवतमाळ. वाईट प्रवृत्तीवर चांगुलपणाच्या विजयाचे प्रतीक असलेल्या विजयादशमीच्या पारंपरिक उत्सवाला यंदा पांढरकवड्यात आगळावेगळा सामाजिक संदेश लाभला. अतिवृष्टीमुळे निर्माण झालेल्या ओला दुष्काळ या संकटाकडे शासनाचे आणि समाजाचे लक्ष वेधण्यासाठी शहरात ओला दुष्काळ रूपी रावणाचे दहन करण्यात आले. गेल्या काही आठवड्यांपासून झालेल्या सततच्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे पीक मोठ्या प्रमाणावर नष्ट झाले. शेतकऱ्यांपुढे कर्ज, खर्च आणि उपजीविकेचे गंभीर संकट उभे राहिले आहे. या पार्श्वभूमीवर समाजात जागरूकता निर्माण करण्यासाठी आणि शासनाने तातडीने मदत जाहीर करावी या मागणीसाठी हा अभिनव उपक्रम आयोजित करण्यात आला. हा उपक्रम योगेश शाहू, स्वप्नील चौधरी आणि चेतन बागडे यांच्या पुढाकारातून राबवण्यात आला. आयोजकांनी सांगितले की, आज बळीराजा ओल्या दुष्काळामुळे त्रस्त आहे. त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसण्यासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी शासनाने तत्काळ उपाययोजना करणे अत्यावश्यक आहे. हा आवाज समाजापर्यंत आणि शासनापर्यंत पोहोचावा यासाठी आम्ही रावण दहनात ओला दुष्काळ रूपी राक्षसाचे प्रतीक ठेवले. या उपक्रमाला परिसरातील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. रावणदहनाच्या ठिकाणी मोठ्या संख्येने लोक जमले होते. उपस्थितांनी हा सामाजिक संदेश कौतुकास्पद असल्याचे सांगून आयोजकांचे अभिनंदन केले. कार्यक्रम सुरळीत व शांततेत पार पडावा यासाठी पांढरकवडा पोलीस स्टेशनचे पोलीस सहाय्यक निरीक्षक खंदारे, जमदार दराडे, पोलीस पाटील पियुष गबराणी आणि शिपाई सचिन काकडे हेही उपस्थित होते. त्यांच्या देखरेखीखाली संपूर्ण कार्यक्रम निर्विघ्नपणे पार पडला. हा आगळावेगळा उपक्रम एकीकडे परंपरेनुसार वाईटावर चांगुलपणाचा विजय साजरा करत होता, तर दुसरीकडे सध्या शेतीत आलेल्या अभूतपूर्व संकटावर प्रकाश टाकत होता. ओला दुष्काळ रूपी रावणाचे दहन हे शेतकऱ्यांच्या व्यथा आणि त्यांच्या समस्यांकडे शासनाने गांभीर्याने लक्ष द्यावे यासाठीचे प्रतीक ठरले. मोहदा सर्कल प्रतिनिधी कैलास फुलभोगे.